नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीनिमित्त दुर्गा मातेचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. तू उंच गडाची माता, मी पायाखालची माती. तू उंच गडाची माता, मी पायाखालची माती. बोल देवी बोल, दर्शन देशील का नाही? बोल देवी बोल, दर्शन देशील का नाही? तू उंच गडाची माता, मी पायाखालची माती. तू उंच गडाची माता, मी पायाखालची माती. बोल देवी बोल, दर्शन देशील का नाही? बोल देवी बोल, दर्शन देशील का नाही? पिवळा शालू लाल चोळी, लिंबू नारळ आणली केळी. पिवळा शालू लाल चोळी, लिंबू नारळ आणली केळी. ओटी माते तुझी भरेल का कधी? ओटी माते तुझी भरेल का कधी? बोल देवी बोल, दर्शन देशील का नाही? बोल देवी बोल, दर्शन देशील का नाही? तू उंच गडाची माता, मी पायाखालची माती. तू उंच गडाची माता, मी पायाखालची माती. बोल देवी बोल, दर्शन देशील का नाही? बोल देवी बोल, दर्शन देशील का नाही? नाकात नथनी, कानात झुमकी, कमरपट्ट्याला घुंगरू किती. नाकात नथनी, कानात झुमकी, कमरपट्ट्याला घुंगरू किती. हिरवा चुडा माते तुला भरेल का कधी? हिरवा चुडा माते तुला भरेल का कधी? बोल देवी बोल दर्शन देशील का नाही? बोल देवी बोल दर्शन देशील का नाही? तू उंच गडाची माता मी पायाखालची माती. तू उंच गडाची माता मी पायाखालची माती. बोल देवी बोल दर्शन देशील का नाही? बोल देवी बोल दर्शन देशील का नाही? फळ फराळ घेऊन ताटी, अष्टगंध तिलकाची वाटी. फळ फराळ घेऊन ताटी, अष्टगंध तिलकाची वाटी. कपाळी कुंकू माते तुझ्या लावेल का कधी? कपाळी कुंकू माते तुझ्या लावेल का कधी? बोल देवी बोल दर्शन देशील का नाही? बोल देवी बोल दर्शन देशील का नाही? दही भात साखर नैवेद्याला, चंदनी चौरंग बसायाला. दही भात साखर नैवेद्याला, चंदनी चौरंग बसायाला. लावते देवी समया आणि कापराच्या ज्योती. लावते देवी समया आणि कापराच्या ज्योती. बोल देवी बोल दर्शन देशील का नाही? बोल देवी बोल दर्शन देशील का नाही? तू उंच गडाची माता मी पायाखालची माती. तू उंच गडाची माता मी पायाखालची माती. बोल देवी बोल दर्शन देशील का नाही? बोल देवी बोल दर्शन देशील का नाही? बोल देवी बोल दर्शन देशील का नाही? धन्यवाद.